तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या जळगाव जामोद तालुक्यात जलसंधारण आणि धरण व्यवस्थापनासंबंधी अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या पाणी आडवा, पाणी जिरवा योजनेचा हेतू चांगला असला तरी अनेक धरणांमध्ये मत्स्य व्यवसायाशी संबंधित भ्रष्टाचार होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. राजुरा सन एकोणवीसशे सत्याहत्तर, गोडाडा सन एकोणवीसशे शहात्तर, धानोरा महासिद्ध सन एकोणवीसशे एकोणसत्तर आणि सोनबर्डी सन दोन हजार वीस ही धरणे जलसंधारणासाठी बांधली गेली. परंतु या धरणांमधील जलसंपत्तीचा उपयोग प्रभावीपणे होत नाही. मत्स्य व्यवसाय विभागाचे अधिकारी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करत असल्याचे आरोप आहेत. मत्स्यपालनातून निर्माण होणाऱ्या उत्पन्नाचा लाभ आदिवासी आणि कोळी समाजाला न मिळता श्रीमंत लोकांना दिला जात असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मत्स्य विभागाचे काही अधिकारी गुप्त व्यवहार करून मत्स्यपालनाचे हक्क श्रीमंत ठेकेदारांना देत असल्याचा आरोप आहे. यामुळे आदिवासी व कोळी समाजाचे आर्थिक नुकसान होत आहे. दररोज सात क्विंटल मासे विक्री होत असूनही या उत्पन्नाचा काही भाग शासनाला मिळत नसल्याचे समोर आले आहे. नागरिकांनी राजुरा, वडाळा, धानोरा महासिद्ध आणि सोनबर्डी या धरणांमध्ये पारदर्शकता आणून मत्स्य व्यवसायाचे हक्क स्थानिक लोकांना देण्याची मागणी केली आहे. नागरिकांच्या मते धरण व्यवस्थापनात सुधारणा होणे गरजेचे आहे. स्थानिक पातळीवरील मच्छीमारांना प्राधान्य देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची मागणी आहे. तसेच धरणांच्या व्यवस्थापनाची तपासणी करून भ्रष्टाचाराला आळा घालणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले. जलसंपत्तीचा योग्य उपयोग करून आदिवासी आणि कोळी समाजाला लाभ मिळवून देण्यासाठी शासनाने तातडीने पावले उचलली पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून धरण व्यवस्थापनात पारदर्शकता आणणे आवश्यक आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी जलसंधारणाच्या उद्देशाने उभारलेल्या या धरणांचा उपयोग योग्य प्रकारे केला गेला तर स्थानिकांना रोजगार, शासनाला आर्थिक लाभ आणि जलसंपत्तीचा शाश्वत विकास साधता येईल.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.